ला हजारो पोरांवरती गुन्हे दाखल झाले माता मावल्या सुद्धा रस्त्यावरती पण पूर्वी असं होतं की राजाला दया यायची पण आताच्या राजाला फक्त स्वार्थ आणि सत्ताच दिसते पण मी या नाशिक शहरातून महाराष्ट्रातल्या समाजाला सांगतो की यांनी जर असे अन्यकारक निर्णय घेतच राहिले जाणून बाजून निवडणुकांच्या आचारसंहितेच्या नावाखाली पुन्हा पुन्हा मराठ्यांचे प्रश्न जर दाबून ठेवले तर यांचा जीव हा सत्य राजकारण्याचा जीव सगळ्यात जास्त गुलालात असतो आणि मग गुलाल आयुष्यभर लागू द्यायचा का नाही हा मराठ्यांनी निर्णय घेणं आता अत्यंत गरजेचं आहे कारण हा शेवटचा क्षण आहे आता मराठा समाजाच्या पत्रात पडणारं आरक्षण जर मराठ्यांच्या पोरांना मिळवून द्यायचं असलं चा आणि सरकारनं जर जाणून बुजून पुन्हा एकदा निवडणूकच लादली आणि आपली सगळ्या स्वयंची अंमलबाजवणी नाही केली तर यांचा जीव आपल्याला ओळखावा लागणार हे नेमका कशा आहे तर प्रत्येक राजकारण्यांचा जीव हा सत्तेत गुतलेला आहे सत्ता आणि त्याभोवती फिरणारे सगळे त्यांचे चक्र आर्थिक असतील सामाजिक असतील सगळे त्यांना गुलालच न लागू देणं हे मराठ्यांना काम करावं लागणार त्याशिवाय मराठ्यांना जर हा समाजाची नाराजीची लाट जर मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना अंगावर घ्यायचे नसेल तर त्यांना सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करून गॅजेटचं जे वाचसा विषय राहिले ते घ्यावं लागणार आहे त्यांना असं अन्यायकारक निर्णय लादून चालणार नाही समाजावरती कारण आज करोडोनं समाज हा रस्त्यावर आज सात महिने झाले आणि त्यांची चेष्टा केल्यासारखं सरका। सरकार करणार नाही नसता समाजाला नावीला जाणं निर्णय बदलावा लागणार आहे तर एवढा मराठा आरक्षणाचा ज्वलंत मुद्दा असताना आणखीनही आम्हाला असे आहे की निवडणुका ते किमान करणार नाहीत पुढे ढकलतील कारण मराठा समाज हा प्रचंड मोठा समुदाय आहे एवढ्या मोठ्या समाजाला डावलून ज्वलंत प्रश्न असताना इथे सगळ्या सोयांची अंमलबाजवणं राहिली गॅजेट घ्यायचं ग्याजे राहिले एवढे मोठे विषय सरकारसमोर असतात असं करतील असं वाटत नाही काही निर्णय उद्यातून पुढे ढकलण्याचा करतील अशी ना आशा आहे नसता मग जे विषय राहिले ते आचारसंहिता लागायच्या आत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सर निर्णय प्रक्रिया तिची पूर्ण करतील अशी आशा आहे कारण नसता पुढचा निर्णय आम्हाला पण घ्यावा लागणार आहे नाही नाही आमच्यात माणुसकी जिवंत त्यांच्या माणुसकीबद्दल आम्हाला नाही माहिती परंतु एकमेकांचा जीव दुःखात असताना ते आजारी असताना आपण त्यांना भेटलं पाहिजे आणि आज काय तो विषय नाही आज तुमचा फॅमिली विषय व त्यांच्या विषयाला दुसरे दिवस आहेत आणि आज मात्र त्यांच्या विषयातला काही विषय नाही भाऊ आजारी होते आणि ते कुठंतरी सण नाही झालं म्हणून रात्रीतूनच निघालो त्यांना आपण भेटलं पाहिजे तर तेवढा एकच उद्देश घेऊन आलो